ज्येष्ठ भारत श्रेष्ठ भारत, ज्येष्ठ भारत श्रेष्ठ भारत. साथ है राजावत साहब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कमांडर साहब आगे बढ़ो, कमांडर साहब आगे बढ़ो, कमांडर साहब आगे बढ़ो. आपने मुझसे कह दिया वैसे हे तुझं भविष्य आहे फाटकं. त्यातले दहा टक्के तर तुमचं ऐकतील, ऐकतील का नाही? कारण आपण जास्त केले नाही, आपण अनुभव बरोबर आहे ना? कार्यरत कर्मचारी सगळे मिळून मतं तुमची होणार आहे. किती? सव्वा कोटी. किती मत आहे? आणि कोणाचा बाप ते थांबवत नाही. P S five national education committee अन्याय आपल्याला करायचा आहे आणि आपली धमक तुम्हाला विचार नाही, अनुभव वर्षानुवर्षाचा आहे. बरोबर आहे. ही सव्वा कोटी मतं जिथं पडली, ते सरकार बनेल. मी असं काम साहेब सरकार होतं, त्यांना एक चाळीस मतं होते पूर्वी बीजेपीला, बरोबर आहे. सव्वा काढून घेतलं करायचं, हे सव्वा कोटीला मिळतील त्याचं आपण करणार नाही. आपण ठरवणार. बरोबर आहे काय? बरोबर आहे का? बस, बस. आता आपण कोण आपण ठरवणार ठरवणार राजा राजाने की राजा बनणार हे दिलं द्या द्या हे द्या. खैरात बघतायत फुकट आणि ज्याचे पैसे तो वनवन फिरतोय, मरतोय, घराघरात अपमान सहन करतोय, हे आपल्याला अजिबात मान्य नाही. आज या आझाद मैदानावरून आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि परवानगीनं, आपल्या सर्वांच्या इच्छेनुसार आपण हे डिक्लेअर करतोय की जर आपलं काम महाराष्ट्र हरियाणाच्या आचारसंहितेच्या अगोदर झालं तर आपण या सरकारला निवडून देऊ. मान्य आहे का? मान्य आहे का? जर आपलं काम झालं नाही तर आपण कोणालाही मत देऊ, पण यांच्या कॅन्डिडेटला मत देणार नाही. मान्य आहे का? मान्य आहे का?
आपल्याला शक्ती दाखवल्याशिवाय कोणी किंमत देणार नाही. आपल्या संस्कृतीमध्ये शक्तीला खूप मोठी किंमत आहे. शक्तीची पूजा करणारे लोक आहे आपण. आपण देवी मातेला शक्ती मानतो म्हणून तिचं मंदिर वर आहे आणि शंकर भगवानाचं मंदिर खाली आहे. बरोबर का चूक? बरोबर आहे. आपल्याला शक्ती वाढवायला पाहिजे. आणि आपल्याजवळ शक्ती कोणती आहे? आपल्याजवळ ही शक्ती नाही, पैशाची शक्ती नाही, सन्मानाची शक्ती नाही. आपल्याकडे शक्ती फक्त एकीची आहे. ठेवणार एकीची शक्ती ठेवणार का? ते एकीचं बळ आपल्याला कामी येणार आहे. आणि तेच फक्त आपल्याला यं आपली शक्ती जरा मोठी असली तर हे आपली पूजा करतील, उपासना करतील. आणि म्हणून हे संस्कृत सुभाषित आहे, अश्वम नैव नैव व्याघ्रैव च नैव च अजापुत्र दुर्बल घातक. कोणी घोड्याचा बळी देत नाही, हत्तीचा बळी देत नाही, तर नाहीच नाही, बकऱ्याच्या जातो कान धरून ओढून नेऊ शकतो. दुर्बल घातक आहे. आपण दुर्बल नाही. हा देश बाप देश आहे, केलेला वाढवलेला देश आहे. आणि हे दलाल जे तिथे बसून आहेत, त्याच्याशी होत आहेत, हात कापतायत आणि म्हातारे लोक आपल्यासारखे हिंडवतायत, वृद्धाश्रम करतो. अरे बापा, वृद्धाश्रम काय उघडतो? आमचे पैसे आम्हाला दे, आम्हाला वृद्धाश्रमाची गरज नाही. बरोबर आहे की नाही? आपले पैसे दाबून ठेवणार आणि मग म्हणणार त्यासाठी वृद्धाश्रम उघडतो. म्हणजे याच्या भिकेवर जायचं. फक्त यांचा भिका घ्या, स्वाभिमानाला जगू नका. अशा आपल्या भारत देशाची यांनी स्थिती लावलेली आहे की देशाला भिकारी करून ठेवलेलं आहे. आणि जे आपण लोक त्याचे मालक आहे, आपल्याला ते वनवासात ठेवतात. माहिती मुंबईची बेट नाही घेत नाही. तुम्हाला मुंबईची सात बेट पोर्तुगीजांनी इंग्रजांना आणून टाकले. बेट आणि बरोबर आहे. हे इथं चालू आहे. पैसा सरकार नाही. असं ते बरोबर विरोध झाला पाहिजे की नाही? याच्या पुढे एन एस सीच्या आणि त्याच्यानंतर जो निर्णय होईल तो आपण बरोबर बरोबर आहे का?
अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो. युद्धात युद्धात आले रे आले म्हणलं की इकडे पळा कोण नसतं. बरोबर आहे. युद्धामध्ये आपण दिल्लीचे फोडलेले लोक आहे तुम्ही लोक आहे का नाही. आणि यावेळेसही तेच काय, जर काम झालं नाही तर, बरोबर? अफवा करतात. परवा कोणती पसरवली, आंदोलन कॅन्सल झालं. दुसऱ्या गावात डेट चेंज सांगितलं, तारखेला म्हणाले. तिसरी अशी आली की तुमचं काम झालं, तुम्हाला आता जायचं काम नाही. मग ती संख्या आणखी या अफवा, एक अफवा आहे की राऊत साहेबाला काहीतरी नेता. अरे बाबा, मला कशाला व्हायचं नेता? नाही, मग ते कशाला?